गणराया गणराया हो, गणराया धरशी छाया जगी साऱ्या त्या जगतावर. गणराया धरिशी छाया अशी साऱ्या त्या जगतावर. तुझ्या कृपेचा वरद हस्त राहो या भक्तावर. बुवा तरच बघा काय नवीन आणली, मोठेपणा नाही पण सांगतो 30 वर्षाचा अनुभव बुवा गाठीशी आहे. 332 डबल बाऱ्या ढोलकी वाजून गायल्यात, पण मोठेपणा कधी केला नाही. माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझं सौजन्य असतं, समोरच्याचाही आणि माझाही. मी कधीही कुठला अनादर केला नाही, तो विषयच येत नाही. पण एक कलेच्या माध्यमातून निश्चितपणानं वरचढ होण्याचा प्रयत्न सदोदित करण्याचा मानस माझा असतो. मग साथ ती केवळ आणि केवळ या सर्व रसिक प्रेक्षकांची असते आणि ती साथ टाळ्यांच्या माध्यमातून मी निश्चित कमवलेली आहे. आणि म्हणून आताच गेल्या 18 तारखेला माझं नवीन गीत मायबोली TV मराठीवरती सादर झालं आणि त्याला सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. TRP 2 क्रमांकाचा TRP Mayboli चॅनलवरती त्या गीताला आहे. ते आपलं सगळ्यांचं भाग्य आहे आणि तुमचं सर्वांचं प्रेम आहे. आणि म्हणून गणराया गणराया हो, गणराया धरिशी छाया जगी साऱ्या या जगतावर. गणराया धरशी छाया जशी साऱ्या या भक्तावर. तुझ्या कृपेचा वरद हस्त राहो या भक्तावर. तुझ्या कृपेचा वरद हस्त राहो या भक्तावर.
तुझ्या कृपेचा वरद हस्त राहो या भक्तावर. तुझ्या कृपेचा वरद हस्त राहो या भक्तावर.
श्री गणेश भराडेश्वर मित्र मंडळ हे छान, कर्दे खालच्या वाडीचा आहे खरा अभिमान.
आहे खरा अभिमान आहे, खरा अभिमान.
साई श्रद्धा कला पथक मुंबईची ती शान, कार्य पुण्याईच करती एक दिलान.
करती एक दिलान, करती एक दिलान.
पुण्याईचा साज चढू दे साऱ्यांच्या रक्तावर, पुण्याईचा साज चढू दे साऱ्यांच्या रक्तावर. तुझ्या कृपेचा वरद हस्त राहो या भक्तावर.
तुझ्या कृपेचा वरद हस्त राहू या भक्तावर, तुझ्या कृपेचा वरद हस्त राहू या भक्तावर.
माता भगिनींचा हंडा डोक्यावरून उतराया, जो तो झटती ही जल योजना राबवाया.
जल योजना राबवाया, जल योजना राबवाया.
हो माता भगिनींचा हंडा डोक्यावरून उतराया, जो तो झटती ही योजना राबवाया. जल योजना
जल योजना ही राबवाया, जल योजना ही राबवाया.
कोणतेही संकट, कोणतेही संकट येवो उभा राहा त्या वक्तावर. कोणतेही संकट येवो उभा राहा त्या वक्तावर. तुझ्या कृपेचा वरद हस्त राहो या भक्तावर.
तुझ्या कृपेचा वरद हस्त राहू या भक्तावर, तुझ्या कृपेचा वरद हस्त राहू या भक्तावर.
शंभू राजू या घराण्याचे नाव ते गाजो, गुरु तुकारामांचा डंका जगी या वाजो.
टका जगिया वाजो, टका जगिया वाजो.
ज्ञानदीपाच्या सदैव भक्ती मनी ती विराजो, करदे खालच्या वाडीच स्वप्न ते सुंदर साजो.
स्वप्न ते सुंदर साजो, स्वप्न ते सुंदर साजो.
कार्याला या साज चढू दे, कार्याला या साज चढू दे, साज तो लख लखतावर. कार्याला या साज चढू दे, साज चढू दे लख लखतावर. तुझ्या कृपेचा वरद हस्त राहो या भक्तावर. तुझ्या कृपेचा वरद हस्त राहो या भक्तावर.
तुझ्या कृपेचा वरद हस्त राहू या भक्तावर, तुझ्या कृपेचा वरद हस्त राहू या भक्तावर.
गणराया गणराया हो, गणराया धरशी छाया जशी साऱ्या या जगतावर. गणराया धरशी छाया जशी साऱ्या या जगतावर.
तुझ्या कृपेचा वरद हस्त राहू या भक्तावर, तुझ्या कृपेचा वरद
तुझ्या कृपेचा वरद हस्त राहू या भक्तावर.